कळमनुरीमध्ये हा एल्गार मोर्चा काढला, काय एल्गार आहे ओबीसीचा?
हा तालुक्याला जर 1 लाखापेक्षा जास्त माणसं जमा होत असतील तर मग मुंबईला महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामधून किती लाख लोक येतील याचा फक्त मुख्यमंत्री महोदयांनी विचार करावा.
आजच्या मोर्चाची प्रमुख मागणी काय होती सर?
आमचे पहिल्यांदा 59 लाख कुणब्यांच्या नोंदी रद्द करा आणि आताचा जो हा काळा GR काढलाय तो आज मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त आम्ही एल्गार करून सांगतोय की हा GR पहिला रद्द करा, नाहीतर तुम्ही आमच्या घरी, आमच्या दारी, आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरती मत मागायला यायचं नाही. आम्ही क्रांती घडवू आणि महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. हे इथल्या सत्ताधाऱ्यांना, आमदारांना, खासदारांना, डोमकावळ्यांना, कारखानदारांना, वतनदारांना आणि जागीरदारांना दाखवून देऊ.
मराठवाडा मुक्ती दिनी हा तुम्ही मोर्चा काढलात आणि GR रद्द करा म्हणताय. आज जिल्हा प्रशासनाने जे आहे ते ओबीसी प्रवर्गातून कुणबी सर्टिफिकेट इश्यू केली आहे.
निषेध व्यक्त करतोय, बेकायदा GR देणाऱ्या सरकारचा निषेध व्यक्त करतोय, बेकायदा ओबीसी मध्ये मराठा समाजाला घुसवणाऱ्या इथल्या आमदार, खासदार, विरोधी पक्ष, मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्र्यांचा निषेध करतोय. आता तुमचे किती पैसे येतात आणि आता तुम्ही किती सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता दाखवताय ते आम्ही तुम्हाला येऊ घातलेल्या कुठल्याही निवडणुकीमध्ये दाखवायला तयार आहोत.
आपण म्हणालात की इतर कळमनुरीमधला हा एवढी गर्दी आहे, पुढचा इशारा काय आहे? आपण मुंबईत काय म्हणालात?
आम्ही मुंबईला जाऊ, आम्ही मुंबईला चैत्यभूमीवर जाऊ, आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करू आणि ओबीसी एकत्र आणू आणि महाराष्ट्रामधला राजकारण सत्तापाठ बदलून दाखवू.